माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अठ्ठा असा पठ्ठ्या निघाला की त्यानं त्याच्यामध्ये जवळपास स्वतःच्याच बायकोचे अठ्ठावीस फोटो काढले वेगवेगळे. एक काढला साडी सहावारी, एक काढला नऊवारी, एक काढला सलवार खमिजीत, एक काढला शर्ट पॅन्टमध्ये, असे काय एक काढला असे कमी केस करून, एक मोकळे केस करून. आता काय काय काढायचं म्हटल्यावर काय. आणि पठ्ठ्यानी अठ्ठावीस त्रिक एवढे पैसे त्याच्या बायकोच्या अकाउंटला गेले. त्या मला कॉम्प्युटरमध्ये कळलं. चुकीचं करायचं नाही. चुक्याचं जर कुणी केलं तर त्याला मग जेलची हवा खावी लागेल त्या पुरुषाला. मग चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग. आज ह्याला जोडून आदितीनं अजून एक कार्यक्रम घेतलाय. मुला मुलींना आता कार्यक्रम संपल्यावर बाराशे नव्या कोऱ्या सायकलचा वाटप आम्ही करणार आहे, बाराशे. आणि ती तिच्या विधानसभा मतदारसंघात किती वाटणार आहे? दहा हजार. कोण आमदार कधी असं करतो का? ह्याच्या आधीचा आमदार सुनील तटकरे होते, केलं का त्यांनी? नाही केलं. बापापेक्षा लेक वस्ताद निघाली आहे, एक पाऊल पुढं. ते मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसे मुलीचे पाय कसे दिसतात तुम्ही बघा.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.